ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. आदतचं मैदान आणि निमित्त होतं भैरव यात्रेचं. सरपंच हसनभाई शिकलगार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गुरसाळकरांचं आदतचं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 9 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न कुमारी सोना निवृत्ती गाडी गडशिंदे यांचा आदत किंग विठ्ठल या गाडीचा 9वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आपा गर्गे नरसिंह यांचा ब्लॅक टायगर विठ्ठल पळाला आणि त्याच्या जोडीला रियांश सागर मोरे टीम डॅडी ग्रुप कंबालपाडा बोरवाडी कंबालपाडा सोनियती भीमराव बुतकर रामेश्वर आणि सात मित्रांची यांचा टायगर पळाला. टायगर आणि विठ्ठल आजच्या भव्य मैदानामध्ये 9व्या नंबरसाठी पात्र गेले दिलीप पवार शिवस्वस्तीकरांनी.
8 नंबरचा मान पटकवला. 8व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावली गाडी कैलासवासी सुंदर नकरा फॅन्स क्लब कृषी प्रतीक गोड गोडाचीवाडी या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अक्षरा मंगळ गाडीवर तुकाराम भाऊ देशमुख माळशिरा आणि बाबूसाहेब तांगडे भोर यांचा गरुडा पळाला आणि त्याच्या जोडीला गणेश जाधव फळवणीकरांचा मल्हार पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात 8व्या नंबरसाठी पात्र केली गणेश ड्रायव्हर फळवणीकरांनी.
सामना दिला काय आटला?
नाही नाही नाही.
मी तर काय 7 नंबरचे मानकरी 7वा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुदवड फुरसुंगी शौर्यादेव गोवेकर लोणंद या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पृथ्वीराज कुदवड फुरसुंगी पुणे कुमारी शौर्य गोवेकर लोणंद यांचा बैजा पळाला. त्या जोडीला आर्य अविनाश दामणे तिवणे कर्ज शहर सुमन बिचुकले आणि डॉक्टर संदीप कुमार लोणंदकरांचा चिमण्या पळाला. चिमण्या आणि वैजा आजच्या भव्य मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी येडवा प्रसन्न कुमारी सारवी प्रतीक शेठ पाटील कॅप्टन मेजर फॅन्स क्लब शेनवडी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. Sanvi Pradeep Patil Senavadi captain major fans club Senavadi Shriji gold Karad यांचा मेजर पळाला. त्या जोडीला जीवन ड्रायव्हर निनाम आणि पप्पू रंगापूर यांचा पक्षा पळाला. पक्ष आणि मेजर आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र केले भैया ड्रायव्हर पाडळीकरांनी.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला. 5 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय वाघजाई प्रसन्न विशाल उमेश पवार भरत प्रसन्न पिसेवाडी या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. रिया इनामदार रुद्र इनामदार आकाश शिंदे आणि भैयासाहेब ग्रुप सातेवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला आरुषी शेखर भाकरे पिसेवाडी आणि भैरव फॅन्स क्लब पिसेवाडीकरांचा लायटर पळाला. लायटर आणि बावऱ्या आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये 5व्या क्रमांकासाठी पात्र केले उमाजी ड्रायव्हरनी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. गुरसाळकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातला 4 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सागर शेख पिराजी क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवटे फौजी झिरपवाडी प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेख क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवटे फौजी झिरपवाडी याचा सुंदर पळाला आणि त्या जोडीला वैभव शेठ कदम गिरवी, सरपंच समीर भैया चव्हाण यांचा रुद्रा पळाला. रुद्रा आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
घोरसाळकरांचं आदतचं भव्य दिव्य मैदान, या मैदानातला तिसरा नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 व धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सतोबा बिरोबा प्रसन्न शौर्य श्रीराम पाले साहेब सदाशिवनगर पुरंदवडे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यजी श्रीराम पाले साहेब पुरंदावडे सदाशिवनगर यांचा साहित्य पळाला आणि त्याच्या जोडीला संतोष माने कनेरकरांचा आदत किंग रॉकेट पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये 3 नंबरसाठी पाच गेली महादेव ड्रायव्हरनी.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांक पटकवला. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आर्या मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा पळाला आणि त्याच्या जोडीला डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंदा ग्रुप कंदूर एकनाथ कंदूरकरांचा राजा पळाला. राजा आणि भोंगा आजच्या भव्य मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांनी.
आणि गुरसाळकरांचं भव्य दिव्य असं मैदान भैरवनाथ यात्रेनिमित्त व सरपंच हसनभाई शिकलगार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान. काल ओपनचं मैदान आणि आज आदतचं मैदान आणि दोन्ही मैदानातील एक नंबरचा मान पटकावला होता सिरसवडीकरांच्या बारीक ड्रायव्हरनं रवींद्र ड्रायव्हरनं आणि रायफलनं तोही आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला आदतला घेऊन. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कैलासवासी दादा ठोंबरे वाटार किरोली या गाडीचा एक नंबरला.
सुंदर अशी गाडी पळाली. आरई पंकज गडगे सिरसवडी, विजय गडगे फौजी सिरसवडीकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला जयसिंग तात्या गुरसाळे गोरेगाव वांगीकरांचा वादळ पळाला. वादळ आणि रायफल काल आणि आज दोन्ही मैदानातील एक नंबरचा मानकरी बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.